तर मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चालवले पूर्ण मित्र चाळीसगाव या ठिकाणी आणि आमच्या दोस्ताचं लग्न आहे ना. आमचा दोस्त कोण? ऋषी दादा. तर फायनली आम्ही पोहोचलो चाळीसगाव या ठिकाणी भावांनो. तर चाळीसगावमध्ये 40 सेल्सिअस तापमान आहे. या तापमानामध्ये हा भाऊ लग्न करू राहिला. एवढी काय गरज होतं एवढ्या कडक उन्हामध्ये लग्न करायचं यार? नाशिकला करायचं ना भावा. एवढं खतरनाक ऊन होतं ना मित्रांनो, एखादं पेटून जाईल माहिती आहे का? इतकं भयानक ऊन मी कधीच बघितलं नाही भावांनो. चाळीसगावचं ऊन म्हणजे डायरेक्ट कोमात घालायचे काम आहे मित्रांनो. तरी आम्ही एवढं नाचलो, म्हटलं दोस्त आहे यार, दोस्ताच्या लग्नात माहोल बनवणं गरजेचं आहे आपल्याला. खूप नाचलो, तुफान नाचल्याच्या नंतर मित्रांना भेटलो. मित्रांना म्हटलं, भावांनो, आपण आता सावलीत जाऊ, म्हणजे आपल्या हॉलवरती जाऊ भावांनो, नाही तर एखादं चक्कर येऊन पडायचं, कारण की ऊनच इतकं विचित्र आहे भावांनो. चाळीसगावचं ऊन म्हणजे डायरेक्ट माणसाला पेटून देणार ऊन आहे. तर फायनली आम्ही पोहोचलो हॉलमध्ये. तर हॉलमध्ये पोहोचल्याच्या नंतर पूर्ण ताफा आमच्या दोस्तांचा डायरेक्ट स्टेजच्या दिशेने ना भावांनो. आणि आमच्या दोस्ताचं लग्न लागल्याच्या नंतर आहे ना, मस्त सर्वांचे फोटोशूट वगैरे केले. म्हटलं भावांना व्हिडिओमध्ये घेऊन टाकू ना. मग काय, नवरदेव बी खुश, पब्लिक बी खुश. मग काय, भूक लागली, म्हटलं चला आधी जेवण घेऊ. म्हटलं आता लय डोकं तापलंय. जेवण झाल्याच्या नंतर बघू शकता, हेच ते मित्र भेटले इथं, फॉलोअर्स माझे. असेच फॉलो करत राहा आणि आपले ब्लॉग बघत राहा मित्रांनो. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद पब्लिक.